हाय एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, जस्ट वेदांतला सोडून आलेले आहे आणि माझा नाश्ता पण झालेला आहे. त्याला सोडून आलं की लगेच नाश्ता करून घेतला मी. आणि मला वेदांतला नाश्त्याला बेसनचे चिले करून दिले होते आज आणि मला भात, मसाला भात बनवला होता. ॲक्च्युली रात्री माझ्याकडनं भात जास्त झाला होता, सो तो शिल्लक राहिलेला भात मी आता मसाला वगैरे टाकून परतून घेतला परत आणि तोच खाल्ला, दही आणि भात. सो माझा नाश्ता झालेला आहे आणि आता भांडे वगैरे धुवायचे बाकी राहिलेले आहेत. पण झालं ॲक्च्युली आज असं की आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. सो आज पाणी काही आलेलं नाही आणि आता पाण्याचा वेट करावा लागेल, तोपर्यंत माझी कामे काही होणार नाही आणि तोपर्यंत मला व्हिडिओ पण एडिट करायचा आहे एक कालचा. सो मी ती करून घेते वेदांत येईपर्यंत. नंतर कसं तो आल्याच्या नंतर मला काहीच करू देत नाही, एडिटिंग वगैरे करू देणार नाही आणि व्हॉइस ओव्हर पण करता येत नाही तो आल्यावर, कारण त्याचा कालवा कालवा खूप असतो. सो चला मी करून घेते आता ते आणि नंतर बोलते तुमच्याबरोबर. सो बघा, माझी फ्रेंड आलेली आहे मला भेटायला. आज खूप दिवसानंतर भेटत आहोत आम्ही. <laughs> आणि इकडे मुलांचं चालू आहे खेळायला. बघा. सो बघा, तिच्यासाठी मी लिंबू सरबत बनवत आहे आणि मुलांना पण प्यायचं होतं लिंबू सरबत. तिची एक मुलगी आहे वेदांत आणि वेदांतची खालची फ्रेंड एक आलेली होती, आमच्याच बिल्डिंगमध्ये राहती ती. आणि सो बघा, मग मी लेमन ज्यूस बनवत होते त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी. आणि मुलांचं बघा मध्ये मध्ये करत आहेत, खेळायचं चालू आहे त्यांचं, इकडे तिकडे करायचं चालू आहे आणि लेमन ज्यूस बनवत आहे. सो त्यासाठी त्यांचं तिथंच थांबत आहेत. ॲक्च्युली त्यांना लेमन ज्यूस प्यायचं आहे, त्यासाठी नको वाटायले त्यांना आता खेळायचं. सो त्यासाठी तिकडेच येत आहेत, जास्त आमच्याकडेच थांबत आहे तिथे. सो बघा, ते दोघं तर खेळायला गेलेले आहेत, पण ही काय जात नाही, कारण हिला लेमन ज्यूस प्यायचा आहे त्यांच्यापेक्षा जास्त. सो त्यासाठी I think.
आमच्या गप्पा चालू आहेत. गप्पा करत करत ज्यूस बनवायला पण चालू आहे. ॲक्च्युली आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्येच राहते ती, पण मी गावाकडे गेलेले होते, त्यामुळे काही येणं झालं नाही आणि आमचं एवढं काही बोलणं झालं नाही. शाळेत वगैरे सोडायला जाताना वेदांतला हाय हॅलो चालू असायचं, पण असं घरी काही जाणं झालेलं नाही. खूप दिवसाच्या अगोदर मी तिच्या घरी गेले होते एकदा लास्ट टाईम, जेव्हा आमची फर्स्ट टाईम फ्रेंडशिप झाली होती त्यावेळेस गेले होते मी तिच्याकडे. आणि मग आता नंतर ती आली होती. ॲक्च्युली येताना मला भेटली होती. वेदांतला घेऊन येत होते मी स्कूलमधून, तेव्हा मला भेटली होती. सो चल घरी म्हटलं, तेव्हा लगेच आली मग ती. आणि थोड्या गप्पा गोष्टी केल्यावर कसं छान होतं, माइंड फ्रेश होतं. आणि सो बघा, फायनली ज्यूस बनवलेला आहे मी आणि आता सर्व करून देते त्यांना सगळ्यांना. आणि कसं असं गप्पा गोष्टी करायला कोणी असलं ना छान वाटतं, नाहीतर असं एकटं एकटं म्हटलं का खूप बोर होऊन जातं. एकतर इकडे कोणी नसतं पण आपल्याला बोलायला, सो त्यासाठी असं कोणी आल्यावर वगैरे मस्त फ्रेश होतं, छान वाटतं. सो बघा, सगळ्यांना मी दिलेला आहे ज्यूस बनवून. ठेवून दे तिकडं, जा.
काय होतंय?
धुवून खावं लागत असतंय, जा ठेव, जा पळ.
तेवढं खाऊ दे.
नको नको नको, धुवून घ्यावं लागतंय बाळा, जा ठेव.
तेवढं तर
हे टाकून दे तिथं आणि हे धुवायला ठेव तिथं, मी धुवून देते तुला, जा.
लय मोठे दे.
ठेव तिथं जा. तसं नाही टाकायचं, डस्टबिन मध्ये टाकावं लागतंय.
दे दोन.
ठेव तिथं, देते 2 मिनिटात.
नाही धुतलं.
धुवायला आलं का छान? क्लीन केलंस का?
नाही.
मग ठेव, मी धुवून देते, चल.
दे ना.
तिकडं बघू दे. तर बघा, वेदांतला खायचे आहे हे छोटे कुकुंबर. त्याला वेदांत छोटे कुकुंबर म्हणतो. सो त्याला वॉश करून द्यायचे आहेत. तो तसंच खात होता ॲक्च्युली. सो मी धुवून देत आहे त्याला आता.
मम्मी, ट्रायपॉडवर लाव ना.
खूप आवडतात त्याला हे छोटे कुकुंबर. मला तर काय आवडत नाहीत, मला याची टेस्ट आवडत नाही, पण ह्याला कसं आवडतं माहीत नाही. हां, खा. काय?
ये, ये.
नको, राहू दे, रेड कलरचं असतंय ते, खा तसंच.
ये.
ठेव तिथं, टाक डस्टबिन मध्ये काढून.
मम्मी, या फुलाला झाली अर्धी अर्धी फुलाली.
हां, तर बघा, आज मी कपडे पण धुतलेले नाहीत आणि काहीच नाही. आता आजचे आणि उद्याचे 2 दिवसाचे एकदा धुवून घेणार आहे. ॲक्च्युली झालं होतं आज पाणी नव्हतं, मी सकाळी सांगितलं पाणी नव्हतं आज आमच्याकडे. सो त्यासाठी कपडे धुवायचे बाकी आहेत. आता उद्याच्याला खूप लोड पडते भरपूर एकदा धुवायला. सो चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका छानशा व्हिडिओसोबत. सो तोपर्यंत बाय अँड टेक केअर.